गावगाड्यात पिचत असलेल्या आणि हालाकीचे दिवस काढत असलेल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठीच्या लढ्याला अखेर यश आलंय. Manoj Jarange पाटील यांनी गेल्या 2-2.5 वर्षापासून रस्त्यावरची जी लढाई होती ती थेट मुंबईपर्यंत नेली आणि सरकारला झुकावं लागलं. सरकारनं हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा GR काढून Manoj Jarange पाटील आणि मराठा समाजाचं समाधान केलंय. पण खरोखरच यामुळं मराठा समाजाला फायदा होणार आहे का? मराठा समाजाची ही दिशाभूल केली जाते का? मराठा समाजाच्या हातात चॉकलेट दिले असे वेगवेगळे आरोप आणि मतमतांतर या GR नंतर आणि या आंदोलनाच्या समाप्तीनंतर उपस्थित केले जात आहेत, व्यक्त केले जात आहेत. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यापासून ते थेट Manoj Jarange पाटील यांच्यापर्यंत विनायक मेटे असोत किंवा इतरही मराठा नेते असोत, या सगळ्यांनी गावगाड्यात पिचत असलेल्या, गरिबीत खितपत पडलेल्या आणि संसाराची धुळधाण झालेल्या मराठा समाजाला हक्काचं ओबीसी आरक्षण मिळावं यासाठी लढा दिला. प्रत्येक नेत्यानं त्याच्या त्याच्या परीनं सरकारसोबत संघर्ष केला. प्रत्येकाचा संघर्ष हा वाखाणण्याजोगा होता. मात्र गेल्या 2-2.5 वर्षापासून Manoj Jarange पाटील यांनी अंतरवली सराटी येथून जी आंदोलनाची हाक दिली त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी एकवटला. अगदी वाडी वस्ती तांड्यावरचा मराठा समाज हा एकजुटीनं Manoj Jarange पाटील सांगतील त्या पद्धतीनं एकत्रित आला. गेल्या 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आंदोलनं झाली. त्या अगोदर 14 ते 19च्या दरम्यान देखील मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून या ओबीसी आरक्षणाची धग कायम ठेवण्यात आली. मात्र ज्या पीक पॉइंटला Manoj Jarange पाटील यांनी आंदोलन नेऊन ठेवलं ते आजपर्यंत कुणालाच जमलं नव्हतं. Manoj Jarange पाटील यांच्यासमोर सरकारला झुकावं लागलं. वर्षभरापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशीमध्ये Manoj Jarange पाटील यांच्या हातात 10% आरक्षणाचा कागद दिला होता. SEBC मधून मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. मात्र त्यावर आलेल्या हरकती आणि त्याला होत असलेला विलंब यामुळे जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन अगदी सातारा सांगलीपासून ते मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन त्यांनी या आंदोलनाची धग पोहोचवली. या आंदोलनासाठी एकीचं बळ काय असतं हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला.
सरकारला 2 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी जो इशारा दिला होता की आता थेट आरपारची लढाई होईल आणि एकतर आरक्षण घेऊन बाहेर पडू किंवा आपली प्रेत यात्रा मुंबईतून बाहेर पडेल. आणि त्यानंतर मागील 5-6 दिवसापूर्वी Manoj Jarange पाटील हे गणेश स्थापनेच्या दिवशी म्हणजेच 27 ऑगस्ट रोजी मुंबईला जाऊन धडकले. मुंबईत 4-5 दिवस प्राणांतिक उपोषण केल्यानंतर सरकारनं अखेर हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासोबतच इतरही त्यांच्या 6 मागण्या मान्य केल्या आणि त्यामुळं गुलाल उधळून Manoj Jarange पाटील यांनी आझाद मैदान सोडलं. सरकारनं जो GR काढलाय त्या GRचा अभ्यास केल्यानंतर माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil असतील, ज्येष्ठ वकील आसिम सरोदे असतील, गुणरत्न सदावर्ते असतील किंवा Manoj Jarange पाटील यांच्या आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून लढणारे ॲडव्होकेट केदार असतील यांच्यासारख्या, तसेच संभाजीनगरचे विनोद पाटील असतील यांच्यासारख्या अनेकांनी या आरक्षणाच्या GRवरच शंका उपस्थित केली. या सगळ्यांचं मत जर का बघितलं तर हा फक्त एक कागद आहे. Manoj Jarange पाटील आणि मराठा समाजाची अगदी पद्धतशीरपणे दिशाभूल केली. उबाठा सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील आपल्या वेगवेगळ्या चॅनलच्या मुलाखतीत हे स्पष्ट केलेलं आहे की देवेंद्र फडणवीसांनी शुद्धपणे फसवणूक केलेली आहे. हैदराबाद गॅझेट लागू केलं म्हणजे मराठ्यांना विजय मिळाला किंवा मराठे हे OBC मध्ये आरक्षणासाठी पात्र झाले असं नाही. खरोखरच ही परिस्थिती आहे का? तर या बाबतीत जे अभ्यासक आहेत त्यांचं जर का मत निश्चितपणे जाणून घेतलं तर एक लक्षात येतं की यापूर्वी देखील हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, औंध गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल, हे लागू होतेच. आणि सरकारनं 1901 साली जी काही मराठा समाजाची किंवा कुणबी प्रवर्गाची, कुणबी समाजाची, कुणबी जातीची जी काही लोकसंख्या गृहीत धरली होती किंवा जो सेन्सेक्स झाले होता जातीनिहाय, त्या आधारावर हे प्रमाणपत्र दिलं जातील असं म्हटलेलं नाहीये. तर 1931 साली शेवटचं जे सेन्सेक्स झालं त्या आधारावर हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या नोंदी सापडतील त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र दिलं जाईल. मग हे तर यापूर्वी जी काही न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन केलेली आहे त्या शिंदे समितीने सुद्धा गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये याचा अभ्यास केलेला आहे, मोठ्या प्रमाणात लाखोंनी पुरावे गोळा केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, प्रत्येक तालुका पातळीवर जाऊन या समितीनं सगळे अहवाल गोळा केलेले आहेत. तो अहवाल जर का पाहिला तर त्यातून किती जणांना लाभ मिळणार आहे हा खरा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर का जरांगे पाटलांना फक्त मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र हवं होतं तर त्यांनी 1 सप्टेंबर 2023ला जो लाठीचार्ज झाला आणि ज्या अमानुष पद्धतीनं पोलिसांनी गावकऱ्यांना बदडून काढलं, त्यांना रक्तबंबाळ केलं, त्यानंतर जी काही आंदोलनाची हाक दिली होती आणि महाराष्ट्रामध्ये सरसगट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं ही जी मागणी केली होती ती मागे का घेतली हा देखील एक प्रश्न आता उपस्थित होतो आहे. अगदी म्हणजे जेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशीमध्ये जरांगे पाटलांच्या हातात जो कागद दिला होता किंवा जो GR दिला होता त्यामध्ये सुद्धा मराठवाड्यातील मराठा समाजाला SEBC मधून आरक्षण दिलं जाईल किंवा त्याचा लाभ दिला जाईल असं म्हटलं होतं. मग त्यानंतर जे काही वर्ष दीड वर्ष जरांगे पाटलांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं, महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मोर्चे काढले, महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी बैठका घेतल्या, घोंगडी बैठका घेतल्या, विधानसभेमध्ये वातावरण ढवळून काढलं, हे सगळं करण्याची खरोखरच गरज होती का? कारण 1 सप्टेंबर 2023 पूर्वी अगदी साष्ट पिंपळगाव ते अंतरवली सराटी या दरम्यान जेवढे काही आंदोलनं ही Manoj Jarange पाटलांच्या नेतृत्वाखाली झाली त्यामध्ये केवळ स्पष्टपणे एकच मागणी होती की मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. मग आज 2 वर्षानंतर जर का सरकार ते देत असेल तर सरकारनं इतक्या दिवस का वाट पाहिली आणि जरांगे पाटलांनी देखील हे आंदोलन एवढं का ताणून धरलं असा प्रश्न अभ्यासकांकडून उपस्थित केला जातोय. बीजी कोळसे पाटलांसारखा ज्येष्ठ न्यायमूर्ती राहिलेल्या व्यक्तीनं हा एक कागद आहे आणि ही शुद्ध फसवणूक आहे या शब्दात या GRचे वाभाडे काढलेले आहेत. विनोद पाटील जे सुप्रीम कोर्टापर्यंत मराठा आरक्षणासाठी लढतायत त्यांनी देखील ही शुद्ध फसवणूक आहे, सरकारनं केवळ टोलवाटोलवी केलेली एक चॉकलेट दिले, गाजर दिले अशा भाषेत या GRचे वाभाडे काढलेले आहेत. खरोखर हे असं आहे का? आणि जर का असं असेल तर पुन्हा एकदा Manoj Jarange पाटील हे रस्त्यावरची लढाई लढणार का? कारण गेल्या 2-2.5 वर्षात अनेक वेळा प्राणांतिक उपोषण करून जरांगे पाटील यांची प्रकृती देखील खालावते आहे. जरांगे पाटलांना उपोषण केल्यानंतर हॉस्पिटलाइज व्हावं लागतंय. त्यांच्या पाठीशी समाज आहे, समाजानं त्यांच्या खांद्यावर अगदी विश्वासानं मान टाकलेली आहे आणि त्यांनी देखील समाजासाठी जे केलंय ते आजपर्यंत कुणीच केलेलं नाही. म्हणजे आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून हा माणूस रात्रंदिवस केवळ आणि केवळ आरक्षणाच्या लढाईसाठी, आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष करतो आहे. सरकारच्या वतीनं अनेक प्रलोभनं दिली गेली असतील, अनेक प्रकारे दबाव टाकला गेला असेल, पण त्यापुढं न झुकता हा माणूस लढत राहिला. त्याला यश आलंय, ते कशा पद्धतीनं आलं, तो GR खरा आहे की खोटा आहे, त्याचा लाभ होणार की नाही होणार, हे अनेक वेगवेगळे विषय आज चर्चेला येत आहेत. पण खरोखरच Manoj Jarange पाटील यांनी हे आंदोलन जर का मराठवाड्यासाठी केलं होतं आणि मराठवाड्यातल्या लोकांनाच जर का लाभ पाहिजे होता तर इतक्या दिवस हे आंदोलन का ताणलं? जर का वर्ष दीड वर्षापूर्वी सरकारकडूनही मराठवाड्यातल्या लोकांना प्रमाणपत्र देण्याबाबत पॉझिटिव्ह भूमिका घेतली गेली होती तर मग आज या वर्ष दीड वर्षाच्या 2 वर्षाच्या संघर्षानंतर मराठा समाजाच्या आणि Manoj जरांगेंच्या पदरात नेमकं काय पडलं? सरकारनं केवळ शाब्दिक खेळ करून किंवा शाब्दिक प्रपंच करून फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या तोंडाला पानच पुसले आहेत का, असा देखील सवाल आता उपस्थित होतो आहे. या सगळ्यावर वेगवेगळी मतमतांतर येत आहेत. अनेक जण या GR वर टीका करतायत. देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत चाणाक्ष बुद्धीनं किंवा चाणक्य नीतीनं हे आंदोलन हाताळलं. जरांगे पाटील आणि त्यांच्या सगळ्या समर्थकांना मुंबईत येऊ दिलं. त्यांचा जो काही लोकांसमोर चेहरा जायला पाहिजे होता तो चेहरा जाऊ दिला आणि त्यानंतर अगदी काही दिवसात काही तासात एक GR काढून या सगळ्या आंदोलनाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला. हे देवेंद्र फडणवीसांनी जे केलं ते मराठा समाजाच्या डोळ्यात धूळफेक करणार आहे असा देखील आरोप अनेक अभ्यासक, अनेक तज्ज्ञ, अनेक कायदे पंडित करतायत. हे आरक्षण किंवा ही जे काही GR आहे हा GR कोर्टामध्ये टिकणार नाही. स्वतः राज्याचे मंत्री असणारे चंद्रकांत पाटील यांनी देखील हे स्पष्ट केलेलं आहे, छगन भुजबळ यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे की याला चॅलेंज केल्यानंतर सरकारला यावर निर्णय घ्यावा लागेल किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा हे प्रकरण जाऊ शकतं. मग पदरात काय पडलं? आणि पदरात जर का पुन्हा एकदा निराशाच येणार असेल आणि वाशीच्या पद्धतीनंच जर का पुन्हा एकदा आंदोलन करण्याची वेळ येणार असेल तर जरांगे पाटील आता पुन्हा एकदा नवा संघर्ष उभा करणार का, की जे काही पदरात पडले ते पदरात पडलेलं गोड मानून घ्या आणि आता इथून पुढं सरकारबरोबर लढायचं नाही तर सरकारकडून आपल्या हक्कासाठी, आपल्या कुणबी प्रमाणपत्रासाठी एक पद्धतीनं सहकार्याची भूमिका घ्यायची. हे नेमकं जरांगे पाटील काय करणार याकडे देखील कोट्यावधी मराठा समाजाच्या लक्ष लागलेलं आहे, त्यांचे डोळे लागलेले आहेत. एकूणच काय तर या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत किंवा मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा या सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत हैदराबाद गॅझेटियर ज्या पद्धतीनं लागू झाले ते हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यानंतर सहज सोप्या पद्धतीनं कुठलाही त्रास न होता जर का प्रमाणपत्र मिळायला लागले आणि त्याचा लाभ जर का गोरगरीब मराठा समाजाच्या तरुणांना, तरुणींना, विद्यार्थ्यांना आणि मराठा समाजातील शेतकरी बांधवांना, शेतमजुरांना जर का झाला तर आणि तरच हे आंदोलन यशस्वी झालं आणि मराठा समाजासाठी जरांगे पाटलांनी उभारलेल्या लढ्याला यश आलं असं म्हणता येईल. अन्यथा पुन्हा ये रे माझ्या मागल्या असं म्हणून एकदा आंदोलन फसलं किंवा आंदोलकांना फसवलं गेलं असंच यावर म्हणावं लागेल. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.